या बातमीपत्राचे प्रायोजक आहे दर्शन रेडीमेड. दसरा दिवाळी निमित्त धमाका ऑफर. आमच्या येथे kids wear, men's wear, ladies wear, special kurta pyjama, special पांढरा शर्ट, शेरवानी, जोधपुरी मिळतील. एकदा अवश्य भेट द्या आणि खरेदी करा. पत्ता C 10-223, Netaji औद्योगिक सोसायटी, अक्कलकोट रोड, जुना पोलीस चौकीच्या बाजूच्या बोळात, MIDC, Solapur. संपर्क 9175084923, 9604177499.
जबरदस्ती घराचा दरवाजा तोडून घरात घुसून चाकूचा धाक दाखवून जबरी चोरी करणारे तसेच दोन गुन्हेगार यांना ताब्यात घेऊन तीन गुन्हे उघड. फौजदार चावडी पोलीस ठाणे डीबी पथकाची कामगिरी. फौजदार चावडी पोलीस ठाणे हद्दीत दिनांक 11/10/2025 रोजी पहाटे अवंती हाऊसिंग सोसायटी येथील एका बिल्डिंगमध्ये चार सशस्त्रधारी इसम, ज्यामध्ये एकाकडे धारदार चाकू, बाकी तिघांकडे लोखंडी रॉड व लोखंडी कटावणी असे इसम यांनी बिल्डिंगमधील सर्व फ्लॅटचे दरवाजाला बाहेरून कड्या लावून तिसऱ्या माळ्यावरील एका फ्लॅटमध्ये, दुसऱ्या माळ्यावरील एका फ्लॅटमध्ये सदर घराचा दरवाजा जबरदस्तीने तोडून घरात घुसून घरातील इसमांना चाकूचा धाक दाखवून जबरी चोरी केली म्हणून माहिती मिळाली होती. फौजदार चावडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक महादेव राऊत व पोलीस निरीक्षक तानाजी दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली डीबी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक क्षीरसागर व पथक यांनी तात्काळ सदर आरोपितांचा शोध सुरू केला. तपासादरम्यान पथकाला अशी माहिती मिळाली की सोलापूर शहरातून त्याच रात्री एक मारुती सुझुकी कंपनीची अल्टो कार तसेच दोन मोटारसायकल देखील चोरीस गेल्या आहेत. त्यावेळी सदर कार व मोटारसायकल चोरी इसम करणारे देखील जबरी चोरी करणारे चार इसमच असावेत असा पोलिसांचा संशय बळावला. त्या आधारे तसेच CCTV footage व तांत्रिक माहितीच्या आधारे माहिती संकलित करून माननीय सर्व वरिष्ठ अधिकारी यांच्या मार्गदर्शनानुसार तपास करीत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक क्षीरसागर यांना त्यांचे गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की जबरी चोरी करणारे चार इसमांपैकी एक इसम हा मेहरबान सिंग असून तो विजयपूर राहतो व तो दरोड्याच्या गुन्ह्यामध्ये 7 वर्षे शिक्षा भोगून 3 महिन्यांपूर्वीच ठाणे जेलमधून सुटला आहे अशी माहिती प्राप्त झाली. परंतु त्याचा पूर्ण पत्ता माहिती नव्हता. प्राप्त त्रोटक माहितीच्या आधारे पोलिसांनी विजयापूर, राज्य कर्नाटक येथे जाऊन सदर इसमाचा दिवसरात्र शोध घेतला असता नमूद आरोपित मेहरबान सिंग मायासिंग दुधानी, वय 34 वर्षे, राहणं विजापूर, गुरुनानक कॉलनी, जर्मन फॅक्टरीच्या जवळ, विजयपूर, कर्नाटक हा दिनांक 14 ऑक्टोबर 2025 रोजी विजयपूर येथे मिळून आला. सदर आरोपी यास ताब्यात घेऊन डीबी पथकाने त्याच्याकडे कसून तपास करून हा त्याचा साथीदार आरोपित नामे हरेश विजयकुमार रामत्री, वय 32 वर्षे, राहणे जुवेल्स विस्टा बिल्डिंग, बदलापूर वेस्ट, ठाणे यास दिनांक 16 ऑक्टोबर 2025 रोजी ताब्यात घेण्यात आले. सदर दोन आरोपितांकडून चोरीच्या दोन मोटारसायकली, एक मारुती अल्टो कार तसेच गुन्ह्यात चोरीस केलेल्या दागिन्यांपैकी एक सोन्याची अंगठी व रोख रक्कम एकूण 1,52,000 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. त्याचप्रमाणे गुन्ह्यात वापरलेला चाकू, कटावणी, दोन लोखंडी रॉड हे देखील हस्तगत करण्यात आले आहेत.
तसेच त्याने त्याचे इतर दोन साथीदार आरोपित याची नावे निष्पन्न करण्यात आली असून सदर गुन्ह्याचा अधिक तपास सुरू आहे. अशा प्रकारे फौजदार चावडी पोलीस ठाण्याचे डीबी पथकाने गुन्हा घडल्यापासून दिवसरात्र आरोपितांचा शोध सुरू ठेवून सातत्यपूर्ण तपास करून दोन आरोपितांविरुद्ध कोणताही सुगावा नसताना दोन आरोपींना ताब्यात घेऊन उत्कृष्ट कामगिरी केली आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप पोमण व पोलीस निरीक्षक महादेव राऊत, पोलीस निरीक्षक तानाजी दराडे यांचे मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकाचे पथक प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय क्षीरसागर, प्रवीण चुंगे, शिवानंद भीमदे, कृष्णा बडुरे, विनोद भटकर, अमोल खरटमल, विनोद पुजारी, शशिकांत दराडे, अजय चव्हाण, आतिश पाटील, नितीन मोरे, किशोर तुकुवाले, सूरज सोनवलकर, सुधाकर माने, पंकज घाडगे, आयाज बागलकोटे, पूजा बोरकर यांनी केलेली आहे.
2025 रोजी पहाटे अवंती हाऊसिंग सोसायटी या एरियात FC police station हद्दीमध्ये एका बिल्डिंगच्या मध्ये चार शस्त्रधारी इसम पहाटे आत आलं आणि तिकडे जे होतं त्यांना धमक्या देऊन त्यांच्याकडून चोरी केलं, जबरन चोरी केलं होतं. हे बाहेरून दरवाजाच्या कड्या जे लावून तिसऱ्या मजल्यावर एका फ्लॅटमध्ये आणि दुसऱ्या मजल्यावरील एक फ्लॅटमध्ये सदर घराचे दरवाजा जबरदस्तीने तोडून घरात घुसून घरातील इसमांना चाकूच्या धाक दाखवून जबरी चोरी केले होतं. त्याबद्दल आपलं DCP Shri Kabade, Dilip Patil त्यांच्या दोन्ही टीम्सनी वेगळं वेगळं दृष्टीने तपास सुरू केलं होतं. त्यात पोलीस स्टेशनच्या आपलं ACP Poman Saheb, PI Shri Raut आणि त्यांच्या DB पथकाच्या श्री संजय क्षीरसागर यांच्या पथकांना जे लीड मिळालेले आहेत त्यावरून या गुन्ह्यात कर्नाटकमधून बिजापूर, बिजापूरमधून जे क्रिमिनल हिस्ट्री शीटर आहे त्यांना ताब्यात घेतलेलं आहे.
दर्शन रेडीमेड घेऊन आले आहेत दिवाळी निमित्त धमाका ऑफर. आपल्या संपूर्ण फॅमिलीची खरेदी आता एकाच ठिकाणी, तेही दर्शन रेडीमेडमध्ये. दसरा दिवाळी धमाका ऑफर. ट्राउझर फॉर्मल तीन पॅन्ट फक्त 999 रुपयेमध्ये. चेक स्ट्राईप प्रिंटेड तीन शर्ट 999 रुपयेमध्ये. तीन ब्रँडेड जीन्स फक्त 1199 रुपयेमध्ये. मेन्स तीन टी शर्ट 499 रुपयेमध्ये. किड्स शेरवानी इंडो वेस्टर्न फक्त 399 रुपयेमध्ये. रेग्युलर किड्स तीन टी शर्ट 149 रुपयेमध्ये.
किड्स टी शर्ट 3 नग 299 रुपयेमध्ये आणि किड्स जीन्स 2 नग 499 रुपये. हे सर्व ऑफर फक्त आणि फक्त दर्शन रेडीमेडमध्ये उपलब्ध. या आमच्यासह खरेदीचा आनंद लुटा. आमच्या येथे kids wear, men's wear, ladies wear, special kurta pyjama, special पांढरा शर्ट, शेरवानी, जोधपुरी योग्य दरात उपलब्ध. एकदा अवश्य भेट द्या आणि खरेदी करा. पत्ता C 10-223, Netaji औद्योगिक सोसायटी, अक्कलकोट रोड, जुना पोलीस चौकीच्या बाजूच्या बोळात, MIDC Solapur. Mobile number 9175084923 किंवा 9604177499. आजच भेट द्या.